माझं सोलापूर न्यूज चॅनल.
श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते अशा जयघोषात श्री संत गजानन महाराजांच्या एकशे सेहेचाळीसावा प्रगट दिन निमित्त सोरेगाव येथे श्री गजानन महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी पहाटेपासूनच होती. प्रकट दिनाच्या निमित्ताने दररोज सकाळी रुद्रपूजा, दहा ते बारा सामूहिक श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण संजीवनी नलावडे, सुरेखा चोरमले आणि मैथिली भोसले यांनी वाचन केले. श्री गजानन महाराज सांस्कृतिक मंडळ सोलापूरच्या वतीने तीन दिवसापासून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रम आयोजित केले होते. दररोज सकाळी अभिषेक, श्री गजानन विजय ग्रंथाचे सामूहिक वाचन, दुपारी एक ते पाच या वेळात मार्कंडेय, वीणाप्रसाद, श्रावणी, द्वारकाधीश, चौपाड विठ्ठल, स्वरा व राजस्व महिला भजनी मंडळांनी आपली सेवा अर्पण केली. आपली सेवा तीन मार्च रोजी सकाळी नितीश पाखरे व संदीप कन्नूरकर यांच्या हस्ते रुद्रपूजा, श्रींच्या मूर्तीस महाअभिषेक सकाळी करण्यात आला असून त्यानंतर दहा ते अकरा वाजेपर्यंत उर्वरित श्री गजानन विजय पारायण दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी डॉक्टर गुरुनाथ परळे मंडळाचे अध्यक्ष जयप्रकाश पाखरे, विजयकुमार रघोजी, गुरुलिंग कन्नूरकर यांच्यासह हजारो भक्तगणांच्या समूहाने महाआरती करण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर व महाप्रसाद वाटप करण्यात आला.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.